नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज हळद रुसली कुंकू हसलं मालिकेचा आजच्या भागाचा रिव्ह्यू पाहणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, कृष्णा आणि दुष्यंत यांच्या लग्नाची सुपारी आता फुटलेली असते आणि दुष्यंत हा सहपरिवारासहित कृष्णाच्या घरी आलेला असतो. तर तिथे आल्यानंतर आता छान असे खेळ खेळले जातात. त्यामध्ये भक्तीने दुष्यंतच्या समोर ताटामध्ये चिरोटे ठेवलेले असतात आणि भक्ती म्हणते, दाजी हे चिरोटे जर का गोड लागले तर तुम्हाला आयुष्यभर आमच्या कृष्णेच्या तालावरती नाचावं लागेल आणि शेवटचा चिरोटा जर का मिठाचा लागला तर तुम्ही तिच्या तालावरती आयुष्यभर नाचाल, असं ते ठरलेलं असतं. परंतु आता सगळे चिरोटे जे असतात दुष्यंत एकामागून एक खात असतो तर सगळे गोडच लागतात. म्हणजे दुष्यंत हा आयुष्यभर कृष्णाच्या तालावरती नाचण्यासाठी तयार झालेला आहे, असं ती कन्सेप्ट असते. तर बाळजाबाईला खूप राग येत असतो आणि सगळे चिरोटे गोड लागतात. तर अशा पद्धतीने सगळेजण आनंदी होतात.